नमस्कार मंडळी आपण पाहत आहात आय बी एन जनमत न्यूज आपण आज आलेलो आहोत सांगोला तालुक्यातील अनक ढाळ टोल नाक्यावरती सांगोला तालुक्यातील धनगर समाज बांधवाच्या वतीने एस टी मध्ये आरक्षण मिळावं हो या मागणीसाठी सांगोला तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी टोल नाक्यावरती रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे त्यांच्या नेमक्या मागण्या का काय आहेत ते आपण त्यांच्याशी बातचीत करून त्यांच्याशी चर्चा करून पाहूयात त्याबाबत तुमची काय भूमिका आहे मागच्या पंधरा दिवसापासून पंढरपूर शहरामध्ये सहा धनगर बांधव अन्य करून धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये जे आरक्षण संविधानाने दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्या ठिकाणी बसलेले त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व या तालुक्यातील समाज बांधव सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारने लवकरात लवकर एस टी प्रवर्गामध्ये धनगर समाजाला समावेश करून त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित हा धनगर आंदोलन हे आहे आणि एकंदर मागच्या संविधान झालं अनुसूचित जातींची दा, जी यादी झाली त्याच्यामध्ये छत्तीस क्रमांकाचं ते धनगड हे जे नाव आहे आणि त्याच्यावर सातत्याने गेली कित्येक दशक प्रत्येक सरकार असेल आताच विद्यमान सरकार असेल वेदू पक्ष असतील कोणी अदलाबदल कित्येक सरकार झाले पण त्याच्यावर चर्चा झाल्या संशोधन झाली पण आता या निषेधावर आलेला आहे की दनगड हा अस्तित्वात महाराष्ट्रामध्ये आहे नाही आणि ज्या पद्धतीनं त्या धर्तीवर ज्या पद्धतीनं बाहेरच्या राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं अंमलबजावणी झाली की धनगर धनगर एक आणि एसटी प्रवर्गामध्ये ज्या पद्धतीनं अंमलबजावणी झाली तेच पद्धतीनं जो अन्याय मागच्या कित्येक वर्षापासून झालेला आहे तो तो अन्याय आता दूर करायचा असेल आणि त्याची अंमलबजावणी करून त्या समाजाला जो भटक्या समाज आहे त्याला आमच्या पाठीशी सरकारने उभं राहावं ज्या पद्धतीने आमच्या मत मतांवर प्रत्येक सरकार आले बारामाती हे देशाचं केंद्र आहे तिथं धनगर समाज एवढा मोठ्या संख्येने असताना त्यावेळीस पण प्रत्येकाने त्याची मतं घेतली किंवा तिथं आंदोलन झाल्यानंतर सरकार बदलली हा, हो हो हा बो, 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 है। है जर हा धनगर समाज एवढा मोठ्या संख्येने असेल तर त्यांच्यावर अन्याय होत असताना एवढ्या दशकावर अन्याय होत असताना हा भो भो भोळा समाज आहे आणि ह्याच्या पाठीशी जर तुम्ही उभारत नसाल आणि सारखे गाजर दाखवत असाल तर निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीला सरकारला सामोरं जावं लागणार आहे पालकत्व म्हणून मी आता टीका कोणावर करत नाही पण पालकत्व म्हणून आता त्यांची जबाबदारी आहे की हे जे काय आंदोलन आहे त्याला वाचा फोडायचे असतील आमचे जे समाज बांधव तिथं उपासन करतायत आणि जीवाश जीवनाशी लढतायत तर त्यांच्या पाठीशी राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी निर्णय घेण्याची गरज आहे नाहीतर ह्याचे परिणाम निश्चितपणे सरकारला येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या मध्ये हा धनगर समाज दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि मी निश्चित सगळ्यांचा आभार मानतो जी काही आता आम्हाला इतर समाज बांधव जे पाठिंबा देत आहेत त्यांचाही मी खूप आभार मानतो की त्यांना मी शब्द देतो की ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या पाठीशी आता उभा आहे तर आम्ही पुढच्या तुमच्या प्रत्येक समस्यांना दोन पावलं तुमच्या पाठीशी तुम पुढे राहून सातत्याने मदत करत राहू हाही शब्द मी तुम्हाला या वतीने देतो आणि मी सगळ्या समाज बांधवांना तुमच्या माध्यमातून आव्हान करतो की उद्या राज्यव्यापी धनगर समाजाचं जे आंदोलन आहे पंढरपूर ठिकाणी आपल्या समाज बांधवांना पाठीशी पाठिंबा देण्यासाठी सगळ्यांनी आपल्या ताकदीनं तिथे उपस्थित राहण्याची गरज आहे तेवढी मी सगळ्यांना तुमच्या माध्यमातून मा विनंती करतो आंदोलन झालेलं आहे तुम्हाला निवेदन दिले तुम्ही काय वरिष्ठांचे कसा करून सत्तर वर्षापासून हे समाजावरती होणारे वेळोवेळे जे अन्याय आहेत या महाराष्ट्रामधील जवळजवळ साठ पासष्ट जी जातीवादी घराणे या या घराण्याने समाजाची एवढी कुचंबना या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे की ती पुढील जरी आरक्षण आम्हाला घटनेमध्ये असताना जर हे देऊ देत नसतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये दुसरं कोणतं नसेल त्यामुळं आताचे जे सरकार आहे हे धनगर समाजाच्या वतीनं आता कुठंतरी थोडस पॉझिटिव्ह दिसतय जर या सन धनगर समाजाला नंबरला धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केली तर येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज या सरकारला किंवा या सरकार सर्कार सरकारमध्ये असते असलेले शिंदे सरकार यांचे फोटो या धनगर समाजाच्या महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये देवाऱ्यामध्ये पुजले जातील एवढं मी या आंदोलनच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी बोलू शकतो आमच्या सकल धनगर समाजाची जे देशात देश पाथिरू कमिटी आहे आणि आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब हे जे दिशा ठरवतील त्या दिशेला त्यांचा जो निर्णय असेल त्यांना ताकदीनं पाठिंबा देणं आणि या तालुक्यातला जो समाज आहे धनगर समाजाचे नेते मंडळ आहे त्यांचा जो निर्णय असेल त्याची अंमलबजावणी करण्याचं काम आम्ही करू आणि निश्चितपणे ताकदीनं येणाऱ्या चार दिवसाच्या आत धनगर समाजाचं जे जी मागणी आहे ती पूर्ण करेल असा सरकार मला विश्वास आहे समाज म्हणून जरी आम्ही शिवसेनेचं काम करत असलो तर आम्ही पहिल्यांदा धनगर समाजाचा आहे समाजा जरून फेडण्यासाठी समाजाच्या तळागाळातील प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी गोपीजींजी पडळकर साहेबासारखा या तगडा माणूस या महाराष्ट्रात काम करतोय आज पंधरा दिवस झाला आंदोलनाला माणसं बसली त्यांच्या जीवाचं सरकार तर आरक्षण देणार हे आम्हाला माहिती आहे द्यावं लागणार आहे हे सरकारचं या ठिकाणी महत्वाचं आहे पण या ठिकाणी या सहा जण जे बसले त्यांच्या जीवाचं काही कमी जास्त होऊ नये याची दक्षता सरकारनं त्वरित घ्यावी आणि पडळकर साहेब आणि पाच सहा जण जे या ठिकाणी राज्य सरकारसोबत चर्चा करतात यांनी त्वरित निर्णय घेऊन या ठिकाणी या, या समाजातला एसटीचं आरक्षण द्यावं हीच विनंती आहे